जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं the Guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात बघा विविध जे काही पत्र आहे तर ते इश्यू होताना आपल्याला दिसून येत आहे. कारण शिक्षक भरतीमध्ये जे काही 11,085 उमेदवार आहे तर 11,085 उमेदवारांमधून जवळपास जे काही नवनियुक्त झालेले उमेदवार आहे जे शिक्षक पदावरती, तर ते जवळपास बघा 3 ते 4 हजार दरम्यान सध्या रुजू झालेले शिक्षक आहे 11,085मध्ये. तर त्या संदर्भात बघा महत्त्वाचं जे काही शिक्षक भरती संदर्भात जे Converted Round असेल किंवा मग विथ इंटरव्ह्यूचा राऊंड असेल तर त्या संदर्भात बघा जो Converted Round असेल तो एकंदरीत आपल्याला माहिती आहे की त्याच्यावरती सध्या कामकाज हे सुरू आहे. आणि विथ इंटरव्ह्यूचा राऊंडसाठी आपल्याला माहिती आहे की त्याच्यामध्ये इंटरव्ह्यू प्रोसेस असते आणि इंटरव्ह्यू प्रोसेसमध्ये जवळपास या ठिकाणी बघा 30 मार्कासाठी इंटरव्ह्यू प्रोसेस असणार आहे. आणि त्याच्यामध्ये आता सध्या शाळाला म्हणजे या ठिकाणी बघा आजच्या दिवसाला शाळेला या ठिकाणी सुट्ट्या ह्या लागलेल्या आहे आणि त्या सुट्ट्या लागल्यामुळे त्या ठिकाणी बघा शाळेमध्ये विद्यार्थी सध्या अवेलेबल नाही आणि इंटरव्ह्यू प्रोसेस घेण्यासाठी विद्यार्थी शाळेमध्ये किंवा वर्गामध्ये अवेलेबल होणे गरजेचं असतं. म्हणजे एकंदरीत जो काही विथ इंटरव्ह्यूचा जर राऊंड जर विचार केला तर आपल्याला माहिती आहे की जी शाळा जी आहे ती जवळपास बघा 15 जून नंतर ह्या ठिकाणी शाळा जी सुरुवात होणार आहे. तर त्यानंतर जी काही प्रोसेस असणार आहे विथ इंटरव्ह्यूची तर ती यदा कदाचित त्यावेळेला ह्या ठिकाणी बघा होऊ शकते. तर तसंच बघा जे महत्त्वाचं सुट्ट्यांसंदर्भात पत्र देखील या ठिकाणी इश्यू करण्यात आलं आहे. कारण आपल्याला माहिती आहे की जवळपास सर्व ज्या शाळा असेल तर त्यांना उन्हाळी सुट्टी आणि जी काही दिवाळी सुट्टी असेल, इतर सुट्ट्या असेल तर त्या संदर्भात एक पत्र सध्या इश्यू झालेलं आहे. तर हे पत्र बघा हे जे जिल्हा परिषद नांदेड संदर्भात हे पत्र आहे तर हे 29 एप्रिल 2024ला सध्या इश्यू झालं होतं. तर ह्याच्यामध्ये जो विषय होता तर तो विषय बघा राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर करणे तसेच बघा शाळा सुरू करण्याच्या अनुषंगाने निर्देश निर्गमित करण्याबाबत. तर हे जे आहे ते गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती, सर्व जे प्राचार्य, मुख्याध्यापक, प्राथमिक माध्यमिक विद्यालय सर्व व्यवस्थापनांना ह्या ठिकाणी बघा हे पत्र इश्यू करण्यात आलं होतं. मग ह्याच्यामध्ये ज्या काही शाळा आहे तर त्या शाळांना सुट्टी जाहीर करणे आणि जे काही शाळा जी ओपन होणार आहे किंवा सुरू करण्याची आहे तर त्या संदर्भात या ठिकाणी विषय घेण्यात आला होता. मग ह्याच्यामध्ये संदर्भ एकूण 4 संदर्भ घेण्यात आले आहे. जे काही विविध जे पत्र आहे तर ते पत्रांच्या या ठिकाणी बघा शिक्षण संचालनालयाचं पत्र देखील आहे तर त्याच्या अनुषंगाने संदर्भ घेण्यात आला आहे. तर एकंदरीत ह्याच्यात काय म्हटलं आहे की जे काही जिल्ह्यातील राज्य मंडळाचा प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांना सुट्ट्याबाबत कळवण्यात आले आहे. त्याप्रमाणे नांदेड जिल्ह्यातील सर्व व्यवस्थापनाच्या म्हणजे सर्व माध्यमाच्या शाळा 2024-25 या शैक्षणिक वर्षातील सुट्ट्या खालीलप्रमाणे ह्या ठिकाणी बघा उन्हाळी सुट्टी आणि दिवाळी सुट्ट्या राहणार आहे. मग ह्याच्यात ज्या काही उन्हाळी सुट्टी आणि दिवाळी सुट्टी संदर्भात जे 2024-25 शैक्षणिक वर्षासाठी इथं म्हणण्यात आलं आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघताय की उन्हाळी सुट्टी जी आहे तर ती उन्हाळी सुट्टी चालू जी आहे ती 2 मे 2024 ते 14 जून 2024पर्यंत या ठिकाणी बघा जे काही देण्यात आलं आहे. म्हणजे 5 जून 24पासून नियमित शाळा या ठिकाणी बघा सुरू होणार आहे. सॉरी, 15 जूनपासून शाळा सध्या सुरुवात होणार आहे. म्हणजे जी काही उन्हाळी सुट्टी आहे ती कालच्या दिवसापासून सध्या सुरुवात होत आहे. म्हणजे जवळपास आजचा जो दिवस आहे तर आजचा दिवस बघा आज महाराष्ट्र दिन असल्यामुळे आजच्या दिवसापासून सध्या उन्हाळी सुट्टीला या ठिकाणी बघा सुरुवात झालेली आहे आणि जवळपास 15 जूनला शाळा ही ओपन होणार आहे. म्हणजे जो काही आपला Converted Round असेल तर तो Converted Round आणि जी विथ इंटरव्ह्यूची जी महत्त्वाची यादी आहे तर ती त्याच्यासाठी बघा विद्यार्थी आपल्याला शाळेमध्ये अवेलेबल असणे हे गरजेचे आहे. कारण त्या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूमध्ये इंटरव्ह्यू होणार आणि जो काही महत्त्वाचा कौशल्य तपासणीसाठी 30 मार्कासाठी जो पाठ आहे तर त्याच्यामध्ये बघा पाठ आणि इंटरव्ह्यू ह्या दोघे गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड असल्यामुळे पाठ घेण्यासाठी वर्गामध्ये विद्यार्थी हे अवेलेबल पाहिजे. आणि विद्यार्थी केव्हा अवेलेबल होतील तर ते 15 जून नंतर ह्या ठिकाणी बघा 15 जून 2024 पासून सध्या शाळा ही महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू होणार आहे. मग तेव्हाच आपल्याला विथ इंटरव्ह्यूच्या ह्या ठिकाणी बघा कदाचित प्रोसेसही सुरू होऊ शकते. पण विथ इंटरव्ह्यूच्या अगोदर जो सध्या चालू महिना आहे तर चालू महिन्यामध्ये 20 तारखेनंतर बघा जवळपास आपल्याला माहिती आहे की 20 तारखेला जो शेवटचा टप्पा आहे इलेक्शनचा, लोकसभा इलेक्शनचा, तर तो झाल्यानंतर पुढील जो दिवस आहे 21 तारखेपासून तर Converted Round संदर्भात बघा प्रोसेस ही यदाकदाचित सुरुवातही होऊ शकते. तसंच बघा दिवाळीची सुट्टी जर बघितली 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये तर दिवाळी सुट्टी जवळपास या ठिकाणी 28/10/2024 ते 16/11/2024 म्हणजे एकूण 20 दिवसाची या ठिकाणी बघा दिवाळी सुट्टी सध्या देण्यात आलेली आहे. आणि जी 18/11/2024 पासून नियमित शाळा सुरूही राहील. म्हणजे दिवाळी सुट्टी ही जवळपास 20 दिवसासाठी देण्यात आली आहे. आणि जी काही उन्हाळी सुट्टी आहे तर ती उन्हाळी सुट्टी 2 मेपासून तर ह्या ठिकाणी 14 जूनपर्यंत सध्या देण्यात आली आहे. तर अशा ठिकाणी ह्या दोन सुट्ट्या सध्या सर्वांना लागू असणार आहे. आणि ज्या काही इतर सुट्ट्या असणार आहे तर इतर सुट्ट्यामध्ये जवळपास जिल्हाधिकाऱ्यांनी घोषित केलेली जी काही सुट्टी आहे 3 स्थानिक सुट्ट्या 3 असतात आणि शाळा व्यवस्थापन घोषित सुट्ट्या आहेत त्या 2 आहे. म्हणजे त्याच्यामध्ये शिक्षणाधिकारी माध्यमिक कार्यालयाची या ठिकाणी बघा पूर्वपरवानगी असणे गरजेचं आहे. त्यानंतर महत्त्वाचं या ठिकाणी जे टॉपिक होते तर हेच ते 3 टॉपिक होते, उन्हाळी सुट्टी, दिवाळी सुट्टी. म्हणजे याच्यावरनं आपल्याला एक अंदाज येईल की जे काही विथ इंटरव्ह्यूचा राऊंड असेल तर विथ इंटरव्ह्यूचा राऊंड कधीपर्यंत आपल्याला होऊ शकतो, तर विथ इंटरव्ह्यूचा राऊंड हा जूनमध्येच आपल्याला पाहायला मिळू शकतो असं एक ह्याच्यावरनं एक अंदाज येत आहे. कारण त्याच्यासाठी इंटरव्ह्यू प्रोसेस तर होऊन जाणार, पण जे काही पाठ संदर्भात त्याच्यासाठी विद्यार्थी शाळेमध्ये अवेलेबल पाहिजे आणि ते शाळेमध्ये 15 जून 2024 पासून शाळा ह्या ठिकाणी बघा नवीन शैक्षणिक वर्षाचा सुरू होत असल्यामुळे त्या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूची जी काही प्रोसेस असेल ती जून महिन्यामध्ये ह्या ठिकाणी होऊ शकते. तर असं हे एक महत्त्वाचं सध्या पत्र होतं. तर ह्याच्यामध्ये आता सध्या जे नवनियुक्त शिक्षक आहेत जे सध्या रुजू झालेले आहे 3 ते 4 हजार जे शिक्षक आहे आणि जे ऑलरेडी जॉईन शिक्षक आहे, तर त्या शिक्षकांच्या सध्या बघा ज्या काही सुट्टीच्या संदर्भात या ठिकाणी बघा महत्त्वाचं ही एक अपडेट होती. तसंच बघा पुढील जे काही शैक्षणिक वर्ष असेल 2024-25चं, तर त्या शैक्षणिक वर्षाची जी सुरुवात आहे तर ती 15 जून 2024पासून सध्या शाळा ही सुरुवात होईल आणि यदाकदाचित जी काही उर्वरित शिक्षक भरती आहे तर त्या शिक्षक भरतीला देखील जूनपर्यंत या ठिकाणी बघा सध्या गतीही येईल आणि जी काही उर्वरित भरती असेल ती यथावकाश लवकरात लवकर बघा पूर्ण करण्याचं सध्या शासनाचं देखील नियोजन असणार आहे. तर असं हे एकंदरीत महत्त्वाचं जे पत्र होतं तर हे पत्र सध्या निर्गमित करण्यात आलं आहे. तर निश्चित राहा, बघूयात नेमकं Converted Round संदर्भात आणि with interview round संदर्भात एखादी जर बुलेटिन आली तर त्या बुलेटिनमध्ये आपल्याला तसं स्पष्ट देखील सूचना आपल्याला मिळू शकतात. तर हा एक सध्या जो काही अंदाज आपण ह्या ठिकाणी बांधू शकतो, कारण सुट्ट्या तर ह्या ठिकाणी.